bhakari करता येत नाही, भाकरीमध्ये चिकटपणा राहत नाही, bhakari पांढरी होत नाही. बापरे बापरे, काय देवा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्वारीचं दळण आणण्यापासून तर भाकरीचं पीठ भिजवण्यापासून तर bhakari भाजण्यापर्यंत सर्वच प्रॉब्लेम सॉल्व्ह. चला व्हिडिओ बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नंतर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. ज्वारी छानपैकी स्वच्छ निवडून घ्या आणि आपल्याला ज्या दळण आणायच्या ज्या डब्यामध्ये त्याच्यात टाकून घ्या. आता ज्वारी छान निवडून झाली. जर तुम्ही एक पायली ज्वारी असेल तर एक वाटी उडदाची डाळ छोट्या वाटीने, म्हणजे आपण वरण वगैरे किंवा कढी वगैरे पितो त्या वाटीने, तर एक पायली डाळ ज्वारी असेल तर एक वाटी उडदाची डाळ तिला छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्या, कोरड्या कपड्याने, आणि एक वाटी तांदूळ. उडदाच्या डाळीने चिकटपणा येईल आणि तांदळाने पांढरी होईल. तर बघा, मी पीठ भिजवून घेतलं आणि मला व्हिडिओ चालू करायची आठवणच नाही, तर असू द्या. तर मी हे थंडच पाण्याने भिजवलेलं पीठ आहे. पीठ घे बघा, तोच डब्बा आहे आणि जे पीठ घेतलं त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आणि मग पाण्याने, आपल्या थंड्याच पाण्याने छान असं भिजवून घेतलेलं आहे. तर गरम पाण्याने भिजवायची गरज नाही, पण जर ज्वारीचं पीठ भरपूर जुनं असेल तर हे प्रॉब्लेम येऊ शकतात. चिकटपणा न येणे, bhakari थापता न येणे, bhakari पान थोडी काळपट होणे तर होऊ शकतात. पण ज्वारी जर चांगली असेल आणि तुम्ही अशा प्रकारे जर थोडं उडदाची डाळ आणि तांदूळ जर मिक्स करून दळून आणलं तर तुम्हाला प्रॉब्लेमच येणार नाही. ज्वारी आरा ज्वारीची bhakari तुम्ही आरामात घरी करू शकता. तर गरम पाण्याने भिजवण्याशिवाय तुम्ही थंड पाण्यानेही भिजवलं तरी तुम्हाला जे आहे bhakari करता येईल. तर अशा प्रकारे छान मस्त जे आहे भाकरीचं पीठ मळून मळून घ्या. जर थोडंसं पाणी वगैरे जास्त झालं किंचित तर थोडंसं पीठ तुम्ही टाकून त्याला त्याची कन्सिस्टन्सी चांगली अशी थोडी करू शकता हाताने मळून मळून. पण या पिठाला जे आहे खूप मळायचं मस्तपैकी असं मळून पिठाचा गोळा छान मळून घ्या. जेवढी bhakari करायची आहे छोटी मोठी तेवढा उंडा घ्या. बघा अशा प्रकारे छान मळून मळून झालं तर मी एवढा उंडा घेतला आणि ज्या ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामध्ये थोडं डुबून असं हाताने हे करून घ्यायचं. थोडं जी आहे मोठी होऊन जाते आपल्याच हाताने. अशा प्रकारे केल्यानंतर जर तुम्हाला नसेल करता येत तर काही हरकत नाही, तिला पोळपाटावरच अशा प्रकारे थापून घ्या. आता आपल्याला या हतेलीच्या साहाय्याने द थोडं असं दाबून घ्यायचं आहे. असं दोन्ही हातावर जी आहे आपली ही गादी आहे हाताची, त्या हाताने थोडे काठं काठं अशा प्रकारे दाबून छान मस्त अशी मोठी करून घ्यायची. आता तुम्हाला असं बघा पोळपाटावर जे आहे घोळण टाकून म्हणजे ज्वारीचं पीठ टाकून आणि वरी, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता. अशी पण जमत नसेल तर काय करा, सरळ सरळ बोटं जे आहे त्यांनी छान मस्तपैकी अशी थापून थापून घ्या बोटानी पूर्ण सगळीकडे. आणि मग शेवटी सगळी पोळी झाल्यानंतर ह्या जे आहे आपल्या हाताची जी गादी आहे त्याने शेवटी फक्त अशा प्रकारे तुम्ही दाबू शकता. पण पहिल्यांदा काय करायचं की बोटाबोटाने छान थापून घ्यायचं आणि शेवटी मग हाताच्या गादीने छान अशी पातळसर करून घ्यायची. बघा पोळ bhakari थोडीशी पण तुटलेली नाही आणि एकसारखी झालेली आहे. फक्त jwarichibhakri करत असताना आपला तवा छान तापलेला असला पाहिजे आणि ता bhakar टाकल्यानंतर आपला गॅसचा पावर जो आहे फुल असला पाहिजे. फुल गॅ गॅसवर ती bhakar जी आहे शेकायची. आता जिकडून आपण हाताने थापून घेतलं होतं तो भाग जो आहे तव्यावर पडेल, खालचा भाग वरती राहील आणि वरचा भाग खालती राहील. तर त्याच्यावर आपण जे आहे टाकल्यानंतर bhakari वरती पाण्याने टाकून घेतलं, पाणी फिरवून घेतलं हाताने छान मस्त. आणि आता थोडंसं काही वेळाने आपण जे आहे अशा प्रकारे bhakari थोडी खालून ढिली करून घेऊ सराट्याच्या साहाय्याने. तर बघू शकता फक्त जे आहे ही वरती टाकलेली पाण्याची जी लेअर आहे एकदम ड्राय नाही होऊ द्यायची, थोडीशी अशी किंचित ओलसर राहिली तेव्हाच आपली bhakari जी आहे पलटून घ्यायची, नाही तर ही वरचा भाग जो आहे जळून जाईल. आता आपण पलटून घेतलं पुन्हा त्याला. तर आता काय करायचं, आता बिलकुल थोडा वेळ हात नाही लावायचा. थोडा वेळ म्हणजे भरपूर वेळ नाही, थोडा वेळ तिला तसंच राहू द्यायचं, बिलकुल तिला हात दाबायचं नाही, काही नाही. आणि नंतर सराटा जे आहे, जो सराटा आहे आपला पाण्यामध्ये डुबवून अशा प्रकारे त्याला खालून बघून घ्या, म्हणजे थोडी किती शिजली आहे. आणि पुन्हा ती थोडी शिजली नाही तर मग तिला अशा प्रकारे थोडीशी उचलून थोडंसं दाबायचं, थोडंसं उचलून थोडंसं दाबायचं, अशा प्रकारे तुम्ही शेकून घ्या मागचा साईड. मागचा साईड शेकला गेला, आता पूर्णपणे शेकलेला आहे, थोडासा राहिलेला पुन्हा शेकून घेते. आणि आता याला काय करायचं की आतापर्यंत आपण फुल फ्लेमवर शिजवलेली bhakari आता याला मागून पण शिजली, आता हिला पलटी करायची आणि गॅसचा फ्लेम बिलकुल कमी, एकदम स्लो, तिला हातच नाही लावायचा. बस उलटी टाकून पलटी करून दिली तर आता बस तिला काठं काठं अशा हलक्या हाताने सराट्याने शेकून घ्यायची. आणि बघू शकता आपली bhakari जी आहे अशा प्रकारे मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच आहे. आणि पांढरी शुभ्र, जळलेली पण नाही. थोडंसं कॅमेरा वगैरे सेट करताना थोडी समोरून झालेली आहे, थोडं मला तिथे लेट झालं कॅमेरा पकडताना वगैरे. तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि मस्तपैकी अशा पांढऱ्या शुभ्र bhakari आणि अशा पातळसर बघू शकता, एकदम अशी पतली जी आहे bhakar झालेली आहे. मस्तपैकी अशी तुम्ही करून खाऊ शकता, एकदम इझी आहे. तर छोट्या छोट्या टिप्स आहे. bhakar शेकताना फुल पॉवर करा, जेव्हा स्टार्टिंगला राहते तेव्हा फुल पॉवरमध्ये शे करा, पण पूर्ण शेकून झाल्यानंतर जेव्हा पलटी करता तेव्हा तुम्ही त्याला बिलकुल कमी पॉवर करून घ्या. तर अशा प्रकारे जे आहे bhakari आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता दुसरी bhakar करायला घेतलेली आहे. तर तिला पण अशाच प्रकारे करायचं, छान उंडा घ्यायचा, आजूबाजूचे जे आहे बघा अशा हातेलीवर थापून घ्यायचं, म्हणजे थोडीशी आपली bhakar जी आहे मोठी होऊन जाते. आता खाली घोळण घेऊ शकता पोळपाटावर आणि दुसरीकडे वरून पण थोडंसं घोळण म्हणजे ज्वारीचं पीठ घेऊन घ्या आणि असं बोटाच्या साहाय्याने करा. नाही जमत तुम्हाला पुन्हा तर बोटाच्या हतेलीनी, बोटं जे आहे उंगली आपली त्यांनी पहिले थापून घ्या, सगळीकडे अशाच प्रकारे करून घ्या घोळण टाकू टाकू. आणि नंतर मग जो आपली हाताची गादी राहते त्यांनी शेवटी फक्त एक फेर सगळीकडे आपल्या हाताची जी गादी आहे त्यांनी अशा प्रकारे फैलून घ्या, म्हणजे आपली bhakar एकसारखी होईल, पतली होईल, तुटणार पण नाही, एकदम हलगद हलके हाताने. असं वाटून राहिलं की खाली चिकटत आहे बाबा, तर थोडीशी bhakar उचलून खाली घोळण म्हणजे ज्वारीचं पीठ टाकून घ्या. बघा आता शेवटी पूर्ण bhakar झाली, मी पहिलेच सांगितलेलं, पूर्ण bhakar झाल्यानंतर अशा प्रकारे हतेली म्हणजे हाताची गादीनी जे आहे दाबून घ्या. आता बघा दुसरी पण bhakar झालेली आहे, तिकडे दिसत आहे तुम्हाला ती bhakar ठेवलेली आहे. बघा किती पातळ झाली, तुटली पण नाही. तर तुम्ही हे ट्रिक्स वापरा आणि अशा प्रकारे तुम्ही bhakar करून घ्या. आता बघू शकता छान तवा तापलेला असला पाहिजे bhakar टाकत असताना, आणि ज्या बाजूने आपण थापतो तो ती भा तो भाग तव्यावर गेला पाहिजे आणि जो पोळपाटावर खाली भाग राहतो तो भाग वरती आला पाहिजे तव्यावर, आणि त्याच्यावर मग थोडंसं पाण्याने अशा प्रकारे फैलून घ्यायचं. आता हे पाणी एकदम सुकू नाही द्यायचं आहे, थोडंसं किंचित सुकलं की आपलं जे आहे bhakar पलटून घ्यायची, पण गॅसचा पॉवर फुल पाहिजे. बघू शकता तुम्ही थोडंसं किंचित सुकलेलं आहे. आता याला आपण पलटून घेऊया. ठीक आहे, ही दुसरी bhakar दाखवत आहे, तुम्हाला नसेल पाहायचं तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर बघा आता याला थोडं फुल पॉवर आहे आणि याला जे आहे कमी आचवर आपण आता हे सॉरी कमी आचवर नाही सॉरी सॉरी तर याला छान पलटी करून घेऊ. पाणी एकदम सुकू नाही दिलं होतं आपण. आता याला पलटल्यानंतर हिला बिलकुल हलवायचं नाही, मी आधी पण सांगितलं बिलकुल हलवायचं नाही, थोडा वेळ थांबून जायचं, तसंच तिला शेकू द्यायची खालून आणि नंतर मग सराट्याच्या साहाय्याने सराटा पाण्यामध्ये डुबवा आणि मग पुन्हा तशाच प्रकारे तुम्ही तिला शेकून घ्या आणि मग शेवटी पलटी करून पुन्हा तिला बिलकुल कमी फ्लेमवर छान मस्तपैकी अशी भाजून घ्या. तर तुम्ही अशा प्रकारे bhakari करू शकता सुंदर अशा. बघा थोडीशी झालं शेकून, आता याला पुन्हा असं करून घ्या. आता थोडंसं बघा शेकायची आहे, पुन्हा तशीच ठेवते बघा, तरीच भरपूर झालेली आहे. पांढऱ्या शुभ्र भाकरी दिसत आहे आणि सांगते तुम्हाला एवढ्या चविष्ट लागत होत्या की खूपच जबरदस्त. तीन भाकरी केल्या, दोन तर मीच खाऊन घेतल्या. म्हणजे वांग्याचं भरीत होतं आणि भाकरी खूपच छान लागतात. तशी भाकर चविष्टच लागत असते. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे भाकरी करू शकता. आता बघा शेकून झालेली आहे. आता अशी अलगद हाताने वगैरे काठं काठं शेकून घ्यायचे आणि बघा थोडी जिथे वाटते तिथे तिथे अशा प्रकारे हाताने तुम्ही दाबून बघू शकता. तुम्हाला दिसत असेल भाकर किती पातळ केलेली आहे मी. आता बघा छान शेकून झालेली आहे. आता याला सुंदर असं पुन्हा पलटी करून घेऊया. आता हिला पलटी मारली, आता गॅसची पॉवर बिलकुल कमी, बघू शकता फुगण्यावर आलेली आहे. ठीक आहे, आता गॅसची पॉवर पूर्ण कमी करून टाकायची अशा वेळेस आणि तिला फक्त काठं काठं दाबून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर हे बघा तिसरी भाकर. व्हिडिओ खूप लांब होत होता म्हणून मग तरी दोनदा सांगितलेलं आहे, तुम्ही ते फॉलो करा आणि मस्तपैकी अशा प्रकारे तुम्ही भाकरी करून घेऊ शकता. तर हे तिसरी भाकर आहे. हे जे आजूबाजूला हे झालेलं असेल ते थोडंसं खरवडून टाका सराट्याच्या साहाय्याने. बघू शकता ही पण शिजली आणि छान अशी पांढरी शुभ्र दिसत आहे. तिसरी भाकर आहे, तीन भाकरी झाल्या तेवढ्या पिठाच्या, म्हणजे थोडंसं जेवढं भिजवलेलं होतं तेवढं. बघू शकता असं सराट्याच्या साहाय्याने शेकून घ्या. आणि याच्या वेळेस हे असं शेकताना मीडियम फ्लेम करा आणि स्टार्टिंगला तर फुलच फ्लेम करा, नंतर पलटवल्यानंतर मीडियम फ्लेम करा आणि एकदम आता पलटवली तर आता बिलकुल गॅसची पॉवर कमी, बिलकुल लो फ्लेम. तर अशा प्रकारचे काठं काठं दाबून घ्यायची. ही पण भाकरी छान फुगलेली होती. व्हिडिओ खूप मोठा होऊन राहिलेला होता म्हणून मग ते थोडं थोडं स्किप केलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता ही पण भाकरी छान फुगून झालेली आहे बघा आणि कडक अशी मस्त भाकर होते, पातळसर होते, छान पांढरी होते, खायला मजा येते, चविष्ट लागते. तर अशा भाकरी तुम्ही नक्की करून पहा घरीच आणि खूप मस्त अशा लागतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मस्त भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि मस्त असा कांदा. छान अशा नवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचं तुम्हाला आधीच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर या कांदा भाकर, कांदा वांग्याचं भरीत आणि कांदा खायला, भाकर खायला चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.